Hello, good morning. मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आता इथे छानसा असा सूर्य उगवलेला आहे बघा आणि सकाळचे इथे वाजलेले आहे सात. तर आता दिवस मोठा आहे आणि सकाळची ही प्रहार म्हटलं ना की हे पक्ष्यांचा चिवचिवाट, थंडगार हवा, तो उगवलेला सूर्य, हे वातावरण आहे ना गावाकडे एवढं छान वाटतं ना बघायला, काय मला तर खूप आवडतं. परंतु असो, आता हे फ्लॅटमध्ये राहायचं म्हटलं तर असंच आपल्याला खिडकीतनं सूर्य बघावा लागणार. तर असो, आता इथे मी घेतलेला आहे व्यायाम करायला एक्सरसाइज. आज हे मी बेस्ट व्यायामाचे प्रकार तुम्हाला दाखवणार आहे स्किनसाठी आणि केसांसाठी, तसे ऑल बॉडीसाठी सुद्धा आहे. तर आता बघा, आपण बोलतो की केसांचे आणि स्किनचे व्यायामाचे काय संबंध येतो. व्यायाम तर हा बॉडीवर, काहींचा गैरसमज होतो की फक्त व्यायाम हा बॉडीसाठी केला जातो, असं नाही आहे. तुम्ही जेव्हा बघा व्यायाम करता, रोजचा डेली व्यायाम जर केला तर त्याने स्किनला पण फरक पडतो, तुमच्या बॉडीला तर पडतोच पडतो, परंतु तुमच्या स्किनला, केसांनासुद्धा पडतो. आता हे जे मी व्यायामाचे प्रकार आज दाखवलेले आहे हे स्किनसाठी आणि केसांसाठी खूप उपयुक्त आहे. तर आता बघा, हे पोटाचासुद्धा स्ट्रेचिंग होतं. ओटी पोट, वाढलेलं पोट, जे पोटाचा घेर असतो, लठ्ठपणा वाढलेला असतो तो कमी व्हायला लागतो. हा जो व्यायामाचा प्रकार आहे हा बेस्ट आहे, याने केसांनासुद्धा खूप फरक पडतो आणि बघा आपली स्किनसुद्धा ग्लो शाईन करायला लागते. जेव्हा आपण व्यायाम करतो तेव्हा आपले टॉक्सिन बाहेर पडतात, खूप घाम येतो आणि घाम आलेला कधीही चांगलं. त्यामुळे काय होतं, आपल्या शरीरातले जेवढे टॉक्सिन असतात तेवढे ते बाहेर पडतात आणि आपली स्किन नितळ अशी ग्लो शाईन करायला लागते. तर हे बघा, आता हे असे जे मी व्यायामाचे प्रकार दाखवले ना, हे ब्रेस्ट, साईड फॅट्स आणि स्किनसाठी, केसांसाठी खूप इफेक्टिव्ह आहेत. तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला वेगवेगळे प्रकार दाखवते, स्ट्रेचिंग दाखवते, सूर्यनमस्कार दाखवलेले आहेत कालच्या व्हिडिओमध्ये. म्हणजे व्यायामाचे खूप सारे प्रकार आहेत, करेल तेवढे थोडे आहेत, परंतु हे जे आपण मोजके जे आपल्या बॉडी पार्टवर केले ना तर त्याने खूप फरक पडतो. आता हा बघा, हा बेस्ट व्यायामाचा प्रकार पोटावर आणि केसांसाठी आहे. जेव्हा आपण खाली झुकतो तेव्हा बघा त्याने काय होतं की ब्लड सर्क्युलर व्यवस्थित होतं, आपल्या केसांना स्किनला पोषण मिळतं आणि ब्लड सर्क्युलर व्यवस्थित झाल्याने केसांची वाढ ग्रोथ होते, केस गळती थांबते आणि स्किनलासुद्धा खूप फरक पडतो. आपली स्किन आपली नितळ आणि ग्लो शाईन करायला लागते आणि पोटाचा घेर कमी पडतो, कमी होतो. पोटाचा घेर म्हणजे ओटी पोटाला ताण बसतो आणि जे काही अतिरिक्त चरबी आहे ती हळूहळू रिड्यूस व्हायला लागते. तर हा सुद्धा बघा बेस्ट प्रकार आहे. जर तुम्हाला तुम्ही रेग्युलर व्यायाम करत असाल तर तुम्ही हे व्यायामाचे प्रकार करायचे आहे. जर तुम्हाला काही बॉडीचा त्रास असेल, कंबरदुखी, पाठदुखी, तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे. आता जो मी प्रकार केलेला आहे व्यायामाचा तो केसांना आणि स्किनला खूप इफेक्टिव्ह आहे. आपल्या स्किनला ब्लड सर्क्युलर व्यवस्थित होतं, ब्लड सर्क्युलर आपल्या स्किनचं व्यवस्थित होऊन आपली स्किन ग्लो शाईन करायला लागते. मुरुम फुटकुळ्या किंवा काही रॅशेस असेल ते कमी व्हायला लागतात आणि तसेच केसांनासुद्धा ब्लड सर्क्युलर व्यवस्थित होऊन केस गळती थांबते. तर आता हे सुद्धा बघा, याने म्हणजे आपल्या ओटीपोटाचं थाईचं स्ट्रेचिंग होतं. जेव्हा आपण आपला पाय फोल्ड करून वरती खेचून धरतो तेव्हा त्याने आपल्या पोटाला बराच फरक पडतो. म्हणजे हे जे मी व्यायामाचे प्रकार दाखवलेले आहे हे जर तुम्ही रेग्युलर केले तर तुम्ही महिना जर महिनाभर जरी केले ना तरी लगेच तुम्हाला फरक जाणवेल, महिनाभरातच तुम्हाला फरक जाणवेल बघा. तर ह्या छोट्या छोट्या ज्या मी टिप्स दिलेल्या आहेत व्हिडिओमधून त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर नक्कीच त्याचा तुम्हाला फरक पडेल. आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये मी काही ना काही वेगळं दाखवण्याचा प्रयत्न करते. तर असं हे व्यायामाचे प्रकार तुम्ही रोजचे डेली करा. आता बघा मी तुम्हाला थंबनेलवरनं लक्षात आलंच असेल की मी थ म्हणजे व्हिडिओ कोणत्या संदर्भात केलेला आहे की आपण कायम आकर्षक, स्मार्ट, सुंदर दिसण्यासाठी, तरुण दिसण्यासाठी ह्या गोष्टी फॉलो करणं खूप गरजेचं आहे. नियमित व्यायाम करणं, भरपूर पाणी पिणं, हेल्दी खाणं, घरात बनवलेलंच खाणं, चांगले मित मित्रमैत्रिणी बनवा तुम्ही. अशा मैत्रिणी बनवा की त्या हसून खेळून राहणाऱ्या आहेत, ट्रेंडिंगनुसार राहणाऱ्या आहेत, त्यांच्या म्हणजे मनाने मोकळ्या आहेत आणि अशा मैत्रिणी तुम्ही करा. कारण काही वेळेला काय होतं की जास्त आपण बघा अशा टिपिकल किंवा बुरसटलेले विचार असलेल्या लोकांबरोबर आपण राहिलो तर आपण पण तसेच बनतो आणि आपण पण आपलं माइंड पण तसंच होतं. नेहमी निगेटिव्ह विचार किंवा जास्त आजूबाजूला काय चाललं आहे ह्या गोष्टींची चौकशी करणे, अशा लोकांपासून आपण कधीही लांब राहिलेलं चांगलं. जेव्हा तुम्ही बघा हसून खेळून राहणाऱ्या मैत्रिणी मित्र केले तर त्यामध्ये बघा तुम्ही एन्जॉय करता येतो तुम्हाला, तुम्हाला छान ट्रेंडिंगनुसार राहता येतं, मनामध्ये काही राहत नाही, आपण नेहमी हसत खेळत राहतो आणि आपल्या डोक्यामध्ये कुठलेही असे निगेटिव्ह विचार येत नाही. जर आपण खूप अशा लोकांशी राहिलो, टिपिकल लोकांशी, तर मग काय होतं की असं वाटतं खूप मॅच्युअर्ड आहोत आपण आणि आपल्या चेहऱ्यावरचं हसूही जातं आणि आपण असं वाटतं की म्हणजे खूपच आपण साठ सत्तर वयाचं झालेलो आहोत. तर असं न करता तुम्ही छान ट्रेंडिंगनुसार ड्रेसिंग करा, छान तुम्हाला जे आवडतं त्या गोष्टी करा, तुम्ही एन्जॉय करा, बाहेर फिरायला जा, एखादं छानसं पुस्तक वाचा, तुम्हाला ज्या गोष्टींमध्ये आवड आहे त्या गोष्टी करा, तुम्ही डान्स करा, एखादा मूवी छान फॅमिलीसोबत बघा, ज्या गोष्टी तुम्हाला आवडतात त्या गोष्टी करा. याने काय होतं बघा, नेहमी आनंदी राहिल्याने आपले हार्मोन्स बॅलन्स व्हायला लागतात आणि आपले पिरियड्स रेग्युलर येतात. आपल्या स्किनवर जे काही प्रॉब्लेम आहेत म्हणजे स्किनचे बघा, कधी कधी आपण खूप उदास राहिल्याने आपला चेहरा निस्तेज दिसतो, चेहऱ्यावरचं तेज हरवतं आणि आपल्या चेहऱ्यावरचं हास्य देखील आपण गमावून बसतो. तर ह्या गोष्टी आपण जर झिटकारून आपण नेहमी पॉझिटिव्ह लोकांमध्ये राहण्याचा प्रयत्न करा, पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न करा, नेहमी आनंदी राहा, फॅमिलीसोबत मुलांसोबत वेळ घालवा. मुलांसोबतसुद्धा तुम्ही कधी कधी लहान होऊन खेळा बघा, ते सुद्धा मोबाईलपासून लांब राहतील, त्यांच्यामध्ये पण चांगली इम्प्रूव्हमेंट होईल आणि चांगल्या सवयी लागतील. कामानिमित्तानेच फोन घ्या, मुलांना पण त्या गोष्टी पटवून द्या तुम्ही. म्हणजे ह्या छोट्या छोट्या गोष्टी खूप काही असतात आपल्या आजूबाजूला, परंतु आपण त्या प्रॅक्टिकली करत नाहीत. तर असो असं झालं. आता मी जो शॅम्पू दाखवला तो मी हर्बल शॅम्पू केलेला आहे घरी, होममेड. आता तुम्हाला माहीतच आहे केसांमध्ये डॅन्ड्रफ झालेला असेल, केस गळत असेल तर त्यावर रामबाण उपाय आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तो मी एका कंटेनरमध्ये असा भरून स्टोअर करून फ्रीजमध्ये तो पाच ते सहा महिने राहतो. तो थोडा थोडा काढून आपण असं केसांना बाथरूममध्ये एखाद्या बॉटलमध्ये ठेवायचा आणि रोज रेग्युलर आपण केसांसाठी you use करायचा. तर आता हे सगळं व्यायाम वगैरे झाल्यानंतर मी आंघोळ वगैरे केली आणि आंघोळ झाल्यानंतर इथे मी आज सुंदर अशी साडी वेअर केलेली आहे. तर आज मन करत होतं की छान अशा दोन तीन रील्स बनवावं आणि साडी वेअर केली, हलकी फुलकी आहे त्यामुळे मी ठेवलेली आहे. आता देवपूजा झाली, तुळशीला पाणी घातलं. इथे मी बघा नारळाच्या कवटीमध्ये छान असं पाणी ठेवलेलं आहे पक्ष्यांसाठी. आता उन्हाळा लागला आहे, त्यांना पण तहान लागते, मुका जीव असतो. आणि असे तांदूळ वगैरे मी ठेवत असते तुळशीपाशी, म्हणजे ते पक्षी येऊन खाऊन जातात. तर आता इथे मी सकाळी सरांना टिफिन बनवून दिला, तर भाजी त्यांच्यापुरतीच झाली, त्यामुळे मी इथे मुलांसाठी पुन्हा मी इथे धिरडं बनवलेलं आहे चना पिठाचं. त्याच्यामध्ये बघा कांदा, टोमॅटो, कोथिंबीर घालून असं बनवलं ना तर खूप चविष्ट आणि चवदार बनतं. तर त्यांच्यासाठी आता मुलांना खाऊन पण जातील आणि टिफिन घेऊन जातील, तर त्यांच्यासाठी मी बनवलेलं आहे. आणि इथे गरम गरम चपाती करून देते. तर आता त्यांचं स्कूल लेट असतं, त्यामुळे एवढ्या सकाळी जर चपाती बनवली तर ती मग कडक पण होते आता उन्हा उन्हाळ्यामुळे. आणि काय होतं की मग खायला पण असं मुलं नको म्हणतात आणि जेवण पण ह्या दिवसांमध्ये फार कमी जातं. त्यामुळे मग मी इथे गरम गरम त्यांच्यासाठी चपाती बनवते, ते भाजी पोळी खाऊन आणि टिफिनही घेऊन जातात. तर आता त्यांचं स्कूल आज पेपर नसल्यामुळे लेट आहे, तर अडीच ते तीन वाजता त्यांचं स्कूल आहे, त्यामुळे दुपारी बस येईल. मग आज थोडंसं रिलॅक्स होतं म्हणून साडी वेअर केली, दोन ते तीन रील्स बनवल्या छान आणि साडी तशीच ठेवली, कारण छान वाटलं स्वतःकडे पाहिलं तर. कधी कधी आपण पण असं स्वतःला पॅम्पर करून स्वतःला तयार करून आरशात बघावं. आपण जेव्हा स्वतःवर प्रेम करायला लागतो ना तेव्हा आपल्याला सगळं म्हणजे खूप छान वाटायला लागतं आणि आपण आपल्यामध्येच बिझी राहतो. खूप आपण बघा आनंदी राह राहतो आणि आपली फॅमिलीही छान अशी आनंदी राहते. आपण जर फिट असेल तर आपली फॅमिली छान असते. त्यामुळे नेहमी तुम्ही आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. ज्या गोष्टी आवडतात त्या गोष्टींकडे तुम्ही फोकस करा. तर असं आहे. आता मी म्हणजे असंच मी रुटीनप्रमाणे माझं ठरवलेलं आहे शेड्यूल, त्याप्रमाणे मी म्हणजे माझं टाईमटेबल बनवलेलं आहे, त्याप्रमाणे माझं रुटीन मी ठेवलेलं आहे. तर आता इथे चपाती वगैरे बनवते आणि कपडे वगैरे भिजायला घातले, त्यानंतर कपडे वॉश करायची, घरातलं नीटनेटकं आवरायचं अस्तव्यस्त. आता लहान मुलं म्हटलं की अस्तव्यस्त होतंच, मग ते नंतर पुन्हा नीटनेटकं आवरायचं, कपड्यांच्या घड्या वगैरे करायच्या, काही कपडे असेल तर ती दुपारच्या वेळात प्रेस करते. तर अशा ह्या गोष्टी म्हणजे त्याच्यामध्ये भरपूर वेळ जातो माझा दुपारच्या वेळात. भाजी निवडायची, पुन्हा दळण वगैरे करायचं, काही छोट्या मोठ्या गोष्टी असेल तर एखादी छानशी अशी रेसिपी मनात आली की मग ती बनवत असते मुलांसाठी. तर अशा माझा कामामध्ये वेळ जातो. तर आता इथे माझी चपाती वगैरे बनवून झाली, छान असे मी धिरडं केलेले आहेत आणि किचन वगैरे आवरायचं. तर ह्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात ना त्या जर आपण फॉलो केल्या ना तर नक्कीच आपलं म्हणजे जीवन, आपलं आयुष्यच बदलून जातं आणि छान वाटायला लागतं. तर आता इथे सगळं आवरलं, पुन्हा किचनवर जो काही पसारा होता तो नीटनेटका आता मी इथे ठेवून घेते आहे. आणि हे आता स्टेप बाय स्टेप म्हणजे हॉल सकाळी आवरून देवपूजा वगैरे करत असते, त्यानंतर किचन वगैरे आवरते आणि नंतर दोन्ही बेडरूम, मग बाथरूम घासायचं, गॅलरी धुवायची. तर हे सगळं करता करता बघा आता इथे मला दोन वाजलेले आहेत कंप्लीट. आता मुलं चाललेले आहेत स्कूलला आणि आता त्यांच्या अडीच वाजता बस येईल इथे, म्हणजे टू फिफ्टी टू थर्टीपर्यंत बस येते आणि मग ते स्कूलला गेल्यानंतर मग सहा वाजेपर्यंत येतात. तेवढ्या वेळामध्ये मग मी माझी बाकीची काही राहिलेली असेल कामं ती मी करत असते. तर असं स्मार्ट आकर्षक दिसण्यासाठी आपण ट्रेंडिंगनुसार ड्रेसिंग करणं गरजेचं आहे. आठवड्यातून एकदा तुम्ही छान असं स्किनला फेस पॅक लावा, सतत चेहऱ्यावर असं थंड पाणी मारा, तर असा चेहरा खूप छान आपला तजेलदार दिसतो. नियमित व्यायाम करा आणि एखादा तुम्ही छानसं असं फेस फेसवॉश वापरा उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये. एखादा स्वतःसाठी छान परफ्यूम ठेवा. जरी हाऊसवाईफ असाल तरी प्रत्येकाला मन आहे, प्रत्येकाने छान राहावं, तर मला असं वाटतं. आणि आता बस गेली मुलांची, त्यानंतर आता सगळी कामं आवरली. तर आवरता आवरता बघा इथे साडेपाच वाजलेले आहेत. आता दिवस मोठा आहे, सर आले, त्यांनी थोडा आराम केला. नंतर आता इथे मी चहा बनवला दोघांसाठी. तर मुलं आता स्कूलमधून आलेले आहेत, ते फ्रेश होत आहेत. तोपर्यंत ते म्हटले आई खूप भूक लागली आम्हाला. तर त्यांनी काय आता आज टिफिन असं नेला नव्हता, दुपारच्या वेळामध्ये दोन तासासाठी स्कूल असतं, तर म्हटले आई नको टिफिन, फक्त आम्ही बिस्किट नेलं होतं. तर त्यांनी बिस्किट नेलं होतं, त्यामुळे आता इथे ओली भेळ करायचं ठरवलं मी. तर त्यांना छोट्या भुकेसाठी आता आम्ही दोघं तर काही खाणार नाही, कारण काय होतं की ॲसिडिटी पण होते आणि आता नको त्या वेळेला खाल्लं ना की मग वजन पण वाढतं आणि जेवण पण जात नाही.
तर आता इथे वाजलेले आहे सहा आणि इथे मी चिंचेची चटणी बघा अशी फ्रीजमध्ये बनवून ठेवते. याला पाण्याचा हात लागू द्यायचा नाही, अगदी दोन तीन महिने स्टोअर राहते. तर मी याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. बघा चिंचेची चटणी कशी बनवून ठेवायची. आता उन्हाळा लागला आहे, मुलं काही ना काही फरमाईश करतात, मग त्यामुळे असं जर रेडी असेल तर तुम्ही पटकन इझी काही बनवून देऊ बनवून देऊ शकता. तर आता मी काकडी, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर सगळं कट केलं, त्यामध्ये चिंचेची चटणीचं पाणी घातलं आणि थोडं लाल तिखट मीठ टाकलं. अशी छान चटकदार ओली भेळ अगदी गाड्यावर बाहेर मिळते तशी बनवली. मुलं अगदी आवडीने पोटभरीचा ब्रेकफास्ट करतात. तर आता इथे त्यांना मी भेळ ओली भेळ करून देते. मग ते आता खाली खेळायला जातील थोड्या वेळ, फुटबॉल वगैरे खेळतात आणि मग खेळून आले की मग नंतर लाईटली जेवण असतं आमचं. तर आता इथे तोपर्यंत शेंगदाणे वगैरे भाजून घेते. कूट पण संपलेला होता, तर शेंगदाण्याची चटणी पण बनवणार आहे. आता उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये काय होतं की तोंडी लावायला काही ना काही आपल्याला हवं असतं, लोणचं, पापड किंवा अशा चटण्या बनवून ठेवल्या तर मग भाजीचीही जास्त गरज पडत नाही. तर मग मी आता शेंगदाणे भाजून घेते, त्याच कढईमध्ये लगेच खुरसणी वगैरे भाजून घेतले. तर ह्या चटणी तर अशा ह्या चटण्या केल्या ना तर अगदी महिनाभर म्हटलं तरी राहते खुरसण्याची, जवसाची चटणी. तर खुरसणी हे बघा गावाकडे याची चटणी खूप आम्ही करायचो आणि लाल तिखट फार काही लागत नाही, फक्त अगदी नॉर्मल गॅसवर भाजून घ्यायचे. भाजल्यानंतर मग ते मिक्सरला ग्राइंड करायचे. आता हे मी भाजून घेतले आणि एका प्लेटमध्ये काढून घेतले. तर त्याच कढईमध्ये लगे मी जवस भाजून घेणार आहे. आणि काय होतं, एकासोबत ही सगळी कामं केली ना की पटपट उरकतात. तर आज जवसाची आणि खुरासण्याची चटणी करावं म्हटलं, शेंगदाण्याची चटणीही करून ठेवते. शेंगदाण्याची चटणी आवडते, ती लगेच म्हणजे चार पाच दिवसामध्ये संपून पण जाईल, तर असं आहे. मग असं काही ना काही बनव बनवून ठेवत असते. लोणचं तर असतंच आणि मग कधीतरी वाटलं तर पापड वगैरे भाजते, तळते. तर आज चतुर्थी असल्यामुळे बघा मी माझा उपवास आहे, तर म्हटलं की आज स्वामींना बाप्पाला नैवेद्य दाखवावं. तर मी इथे छान अशी शेवयाची खीर केलेली आहे. तर खूप अशी छान दाटसर होते आणि अगदी म्हणजे तिची करण्याची पद्धत पण वेगळी आहे. तर त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि अगदी बासुंदीसारखी शेवयाची खीर, त्याचा व्हिडिओ मी वर्षा रेसिपीज चॅनलवर अपलोड केलेला आहे. तुम्ही त्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यावरसुद्धा मी माझे रेसिपीचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तर आता इथे बघा जवस आणि खुरसणी हे मिक्सरमध्ये असं बारीक करून घेतलं, त्यामध्ये लाल तिखट आणि मीठ घालायचं, बाकी काही घालायचं नाही. आणि जेव्हा तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही थोडी थोडी घेऊन त्याच्यामध्ये तेल टाकून तुम्ही मुलांनासुद्धा टिफिनला देऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये अगदी लहान मुलंसुद्धा देखील आवडीने खातात. तर अशी ही खुरासण्याची जवसाची चटणी मी करून ठेवते आणि खरंच खूप फायदेशीर आहे, म्हणजे आपल्या बॉडीसाठी सुद्धा. तर ह्या अशा वेगवेगळ्या चटण्या तुम्ही बनवून ठेवल्या तर भाजीचीसुद्धा जास्त गरज पडत नाही.
आणि जवस हे आहे ना खूप बॉडीसाठी फायदेशीर आहे बघा. कंबरदुखी, पाठदुख पाठदुखीवर तुम्ही त्याची चटणी बनवूनसुद्धा खाऊ शकता. तर ते असे भाजायचे, त्याच्यामध्ये लाल तिखट मीठ टाकायचं आणि जसं पाहिजे तसं तेल टाकून तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता. तर असे ह्या चटण्या मी बनवून ठेवते. तर बघा मी मागे मेथीचे लाडूसुद्धा दाखवलेले होते, मेथी डिंकाचे, त्याच्यामध्ये मी जवस जवस हे केसांना स्किनला पण खूप फायदेशीर आहे बरं का, आणि आपल्या बॉडीलासुद्धा. त्यामुळे जवसाची चटणी तुम्ही अधूनमधून करत जा. तर असो, तर मी आता ह्या सगळ्या अशा चटण्या बनवून डब्यामध्ये ठेवत असते. म्हणजे मुलं जेव्हा पाहिजे तेव्हा डब्याला वगैरे किंवा दुपारच्या छोट्या भुकेसाठी म्हटलं तरी एक चपातीसोबत ते खाऊ शकतात. तर असं ह्या चटण्या करून ठेवल्या. आता शेंगदाण्याचा क कूट वगैरे केला सर्वात प्रथम आणि नंतर मग त्याच भांड्यामध्ये मी चटण्या बनवून घेतल्या. आता इथे मी थोडा लसूण सोलून घेतला, तो थोडा ग्राइंड केला आणि त्यामध्ये मी शेंगदाणे असे थोडे जाडसर वाटायचे त्याच्यामध्ये आणि मग नंतर लाल तिखट आणि मीठ टाकायचं आणि थोडंसं पाण्याचा हात असं शिंपडून म्हणजे थोडंसं पाणी शिंपडून असं ते ओलसर बनवायचं आणि पूर्ण मिक्स करायचं त्यामध्ये लाल तिखट आणि मीठ टाकलेलं. तर शेंगदाण्याची चटणीसुद्धा खूप छान होते, अगदी कुरकुरीत अशी तव्यावर होते. तर बघा हे असं मिक्स करून ठेवते आणि नंतर मग जेव्हा चपाती आपण बनवतो ना, मग त्या चपातीच्याच तव्यावर काय करायचं, थोडं तेल टाकायचं आणि तेलामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायची चटणी आणि अगदी नॉर्मल अगदी लो फ्लेमवर अगदी कडक होऊन द्यायची आणि सतत अशी दोन तीन वेळा हलवायची आणि नंतर गॅस ऑफ करून तव्यावरच गरम ठेवायची. तर मग याने सुद्धा चटणीला असा कुरकुरीपणा येतो आणि चटणी खूप छान अशी छान लागते, चविष्ट चवदार बनते. आता इथे सगळं जेवण बनवून झालं, देवाला नैवेद्य दाखवला आणि आता आम्ही जेवायला घेतलेले आहे. तर आजच्या जेवणामध्ये बघा डाळ भात, शेवयाची खीर, पुन्हा शेंगदाण्याची चटणी असं आहे आणि चपाती बनवलेली आहे. तर या तुम्ही पण जेवायला. तर असं फॅमिलीसोबत खाली बसून जेवायला खूप छान वाटतं संध्याकाळचं. आणि आम्ही रात्रीचं जेवण असंच खाली करतो आणि नंतर सकाळी मग डायनिंग टेबल वगैरे मुलं करून जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी खूप काही तुम्हाला टिप्स दिलेल्या आहेत, त्या नक्की फॉलो करा आणि खरंच तुमचं बघा पूर्ण जीवनच बदलून जाईल. तुम्ही आकर्षक, स्मार्ट आणि कायम तरुण दिसाल. अशा ह्या गोष्टी तुम्ही फॉलो करा. तर माझा ब्लॉग मी इथंच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye, thank you.